महाराष्ट्र पोलीस शिपाई दोन हजार चोवीसच्या भरतीच्या प्रक्रियेबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत, ते पण लातूर जिल्ह्याच्या. आप तुम्हाला तर माहिती आहे की लातूर जिल्हा हा आपला किती प्रिय आहे, त्यामुळे लातूर जिल्ह्याचा आपण सगळं सर्वात पहिल्यांदा पाहू. त्यामध्ये आपल्याला एकूण चौवेचाळीस जागा आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीला पाच जागा आहेत, भ ज क ला तीन आहेत, ई बी सीला चार आहेत, ई डब्ल्यू एसला बत्तीस आहेत आणि एकूण चौवेचाळीस जागांपैकी आता सगळ्यात जास्त तर ई डब्ल्यू एसलाच आहेत. तर तुम्ही बघा, खुल्या प्रवर्गातील जे आहेत त्यांनी मागासवर्गीयामधून फॉर्म नाही भरू शकत, पण जे मागासवर्गीय आहेत त्यांनी खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरू शकतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि टीप इथं दिलेली आहे, वरील नमूद आणि अनुसूचित जाती प्रवर्गातील पाच पदे ही पोलीस शिपाई बँड्समॅनची आहेत. म्हणजे तुम्ही हे लक्षात घ्या की ते पाचीच्या पाची पदं हे बँड्समॅनची आहेत. वरून महत्त्वाच्या टिपा वगैरे तुम्ही प्रत्येक गोष्ट नीट वाचून केअरफुली तुम्ही फॉर्म भरा. फॉर्म भरण्यासाठी कोणतीही तारीख वगैरे वाढली जाणार नाहीये, त्यामुळे तुम्ही ते बरोबर बरोबर साईटवरून तुम्ही ते फॉर्म भरा. पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot organisation या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत फॉर्म, तिथून तुम्ही ती फॉर्म भरावं. पन्नास गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येईल, त्यानंतर लेखी परीक्षासुद्धा होईल. लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला चाळीस टक्के गुण आवश्यक अस-, असणे गरजेचे आहे, उम, नाहीतरी उमेदवार तुम्ही पात्र ठरवण्यात येतील. आणि शारीरिक चाचणीमध्ये तुम्हाला पन्नास टक्के गुण हे मिळ-, मिळवणं भाग आहे, त्यामुळे तुम्ही, तुम्ही आत्तापासूनच त्याची तयारी करा. हम्म, झालं. आपण लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला अशाच नवीन नवीन अपडेटसाठी.